माझंच कशाला, तुमचंही तसंच आहे. जुन्या काळी असे व्हायचं कधी कधी लग्न कार्यात भांडी बासणं आहेर आले का त्याच्यावरून काहीतरी चर्चा व्हायची. एका आजीच्या पोराच्या लग्नात ते सगळे भांडी आले, सगळे भांडी आले, पार कुकर फ्रीज अमकं तमकं सगळं कपाटा बिपाटा सगळं सोफा सेट आलं, सगळं आलं, पार फुकणीपासून तर चाटूपर्यंत आणि मुसळापासून तर जात्यापर्यंत सगळं आलं. घरी ठेवायला जागा नाही तरी पण आलं. आणि नेमकं पावसाळा आला आणि ती शेजारच्या म्हातारीनं बम काढला पाणी तापवायला. तसं ही म्हातारी जागी झाली. तिच्या घरात बम, माझ्या घरात बम नाही. तिच्या घरात बम, माझ्या घरात बम नाही. तिच्या पोरीला बम दिला, माझ्या सुनाला बम नाही दिला. आणि जे म्हातारी बम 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 लागली करायला, त्या सुनाला खाऊ न द्यायना, बसू न द्यायना, चहा ढोसून द्यायना, नुसती बटाटेवानी डोळे, सगळं दिलं. एवढ्या एकीच पार जळालं. मला खाली पाहायची वेळ आली, तू वर पाय. भावकीत खाली माने घालायची वेळ. त्या पोरीनं वळखलं ही आदळ आपट त्या बंबासाठी आहे. तिने फोन लावला, म्हणले नाना काय बाई काय ग खुशाले का, सगळं चांगलं आहे, पण पण म्हणलं का ते नाना म्हणजे तिचे वडील म्हणले पोरी काय ग बाई काही नाही, तेवढा एकदा बंब आण आणि हिच्या नाही आता सून काय लई ती पोरगी प्रेम अवा खाता पिता तुझ्या वडिलांनी असं केलं, तुझ्या बापाने तसं केलं, बापाच्या नावाने बोलले होती पोरगी काय आता तिची पूजा करीन का, एकदा बम आण तिच्या मड्यावर घाल म्हणले. बाप पण करारी होता महाराज, म्हणला पोरीने आजपर्यंत काही नाही. त्यांनी लगेच तालुक्याला गेला, भला तांब्याचा बम घेतला 15-20 हजाराचा आणला, तिकून ट्रक मध्ये टाकून फाट्यावर उतरवला. एक बैलगाडीवाल्याला मला 100 रुपये देतो, बैलगाडीत घालून बम आणला. आणि सायंकाळी 6:30 वाजता बम घेऊन पाहुणा दारात. म्हातारी खुलली ना, काय पाहुणा करारी, काल नुसतं बम बम म्हणले तर आज बम दारात आला. आणि जिना बम पेटावला होता तिच्याकडे बर का वछे इथं नाही ना कोणी, हा तुझा ते फुटका बम घेऊन दाखवती. हे बघ बम, नवा बम बैलगाडीत आणला पाहुण्यानी, काय करारी पाहुणा आहे, या या आपला आहे. म्हातारीला डोळाच नाही महाराज. 3लाच उठली, कोंबड्याच्या आधी बाग द्यायच्या आधी पाणी वाटायचंय, पाणी वाटायचंय, घेतलं पाणी, पण घरी पाणी पाणी नाही. शेजारची टाकी उपसली, घेतलं पाणी, वतलं मधल्या नळी, बदा बदा. मी सांगतो बम मिळाला पण कळाला का? घेती पाणी, वती ती मधल्या नळीत. पोरगी आपली सुखानी वडला शेजारी, बाबा मी काय मागत नव्हते नाना, बरं झालं तो बम आणला. म्हातारी गपचूप, म्हातारी गपचूपच नाही, रातभर टाकी तू बम, टाकी तू बम, टाकी उपसून झाली, पाहिलं थेंब नाही. म्हातारी मनात म्हणती खरंच पाहुणा बाणेदार, त्या वच्छेचा बम 3 भांड्याचा, 7 बादल्या वतल्या, बम भरला नाही, खरंच पाहुणा मोठ्या मनाचा, लगेच हापशावर. आता तवर तिकून सूर्य उगावला. आता खेडगाव तवा काय ते शौचालय वगैरे नव्हते, लोक आपला तांबे घेऊन इकडं तिकडं इकडं तिकडं निघाले. दोघं तिघं म्हणले अरे हे इकडं पाणी कुठं वाहतंय, उलटी गंगा, उलटी गंगा, ह्या गंगेचा उगम कुठे? तर शोधायला काही तरुण मंडळी डबा घेऊन निघाली, तर पाहिलं तर ह्या गंगेचा उगम हे बाबाजवळ, आणि बाबाजवळ कोण नाही, पाहिलं तर हापशा हलतोय. ते म्हणले इथला उगम तिथून हे काय, आणि पाहिलं तर कोण, शांताबाई नाव होतं तिचं. ते म्हणले शांता काकू बम किती बादल्या? 23 बादल्या. पोरं म्हणले मावशी बम तर एवढा मोठा वाटत नाही का, बस याही काय करारी आहे. ते म्हणले का रे बाबा असं नाही, म्हणले बम तर बारीक आहे. पोराव मी पण वती ते. म्हणले मग नळाला तर पाणी येईना, मावशी तू वती ती कुठं पाणी? मधल्या नळीत. आणि पोरगी आली पळत, ते पाणी गादी खाली पोरीच्या. आत्या बाई थोबाड फोडीन, तुझा बाप आला त्याला फुटका बम घेऊन आला. ते म्हणले काय झालं, 23 बादल्या वाचले आता बंबात पाण्याचा पत्ता नाही. म्हणली आत्या, आत्याच म्हणतात ना, आत्या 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 आत्या. म्हणले बम फुटका नाही, तुमचा मेंदू फुटका आहे, चालू करायचं शिका आधी. सांगण्याचा भाग सोडा, बम मिळाला का कळाला? मिळाला, कळाला नाही. माझा मुद्दा असा आहे, देव अगोदर कळावा आणि मग मिळावा.